नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत खराब म्हणजेच गुंतागुंत झालेल्या केसांसाठी किंवा मग ज्या केसांना पोषण मिळालेलं नसतं तर ती केसंसुद्धा अगदी ड्राय होतात, त्याची गुंतागुंत होते केसांमध्ये, सिल्की राहत नाहीत. तर या केसांना पोषण देण्यासाठी घरगुती मेहंदी कशी बनवायची आणि तीच मेहंदी चेहऱ्यासाठी सुद्धा किंवा त्वचेसाठी, हातापायांना सुद्धा तुम्ही त्या मेहंदीचा वापर करू शकता. ही मेहंदी घरच्या घरी बनवण्यासाठी किचनमधील काही वस्तू लागणार आहेत. जर केस खूपच ड्राय झाले असतील तर ते एकमेकात गुंतले जातात, तुटले जातात आणि हेअरफॉलची समस्या देखील वाढते. केसांना व्यवस्थित पोषण मिळालेलं असेल तर ते सिल्कीसुद्धा राहतात आणि छान असे ते केस अगदी चमकदारसुद्धा दिसतात. मग त्यासाठी खूप जास्त पैसे खर्च करावे लागणार नाहीत याची मी अगदी व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. आणि घरगुती काही साहित्यांमध्ये आपण केसांना अगदी महिन्यातून एक वेळेस जरी पोषण दिलं किंवा मग या पद्धतीने ही मेहंदी तयार करून लावली तरीसुद्धा अगदी केस तुमचे चमकदार राहतील, सिल्की होतील आणि वारंवार तुम्हाला वेगवेगळ्या केमिकलयुक्त शॅम्पूचा किंवा मग वेगवेगळ्या मेहंदीचा वापर करावा लागणार नाही. घरगुती मेहंदी कशी बनवायची आहे किंवा हे सिरप कसं बनवायचं ते बघूया. अगदीच तुम्ही याला सिरपसुद्धा म्हणू शकता, हेअरसाठी आणि स्किनसाठी बनवलेलं. तर हे जे सिरप आहे तर ते आपल्या केसांसाठी सुद्धा फार जास्त पोषण देणारे आणि आपल्या त्वचेला सुद्धा पोषण देणार आहे. त्यासोबत केसांमध्ये असलेला डॅन्ड्रफ तो सुद्धा कमी होणार आहे. यासाठी लोखंडी तवा घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून 3 ते 4 कापराच्या वड्या यामध्ये टाकायच्या आहेत. फोडून टाकल्या कापराच्या वड्या तरी चालतील किंवा मग तशाच टाका. मध्यम आचेवर गॅस ठेवून अगदी हलकंसं आपल्याला याला असे बुडबुडे येईपर्यंत गरम करायचे आणि गॅस तसाच कमी आचेवर ठेवायचा आहे. मध्यम आचेवर ठेवण्यापेक्षा कमी आचेवर ठेवा, म्हणजे फार जास्त यातलं पाणी आहे ते आटलं जाणार नाही. आणि ही प्रोसेस आपल्याला कुठल्याही ॲल्युमिनियमच्या, स्टीलच्या किंवा पितळेच्या भांड्यात न करता आपल्याला हे लोखंडी पातेल्यात, लोखंडी कढाईत किंवा मग लोखंडी तुमच्याकडे अशा प्रकारचा तवा असेल तर तव्यामध्ये नक्कीच तुम्ही याला बनवू शकता. लोखंडी तवे घरात कधीकधी पडलेले सुद्धा असतात, त्याचा वापर तुम्ही या पद्धतीने हे सिरप बनवण्यासाठी करा. अगदी लोखंडामध्ये लोह असतं आणि आपल्या त्या शरीरासाठी सुद्धा आपल्याला ते म्हणजे खूप जास्त युजफुल आहे आणि केसांच्या वाढीसाठी सुद्धा युजफुल आहे. त्यामुळे लोखंड वापरायचं आहे. लोखंडी कढई असेल तरी चालेल, त्यामध्येही तुम्ही हे बनवू शकता.
त्यानंतर यामध्ये चहा पावडर आपल्याकडे जी कोणती अवेलेबल असेल, उपलब्ध असेल तर ती यामध्ये एक चमचाभर टाकायची आणि गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे किंवा मग लो ठेवा. तर अशा पद्धतीने फक्त याला बुडबुडे यायला हवेत, फार जास्त पाणी पटकन आटलं नाही पाहिजे. तर अगदी याला शिजवून घ्यायचं आहे कमी आचेवर आपल्याला. तर मी याला छान कमी आचेवरच ठेवलेलं आहे. 5 मिनिट तरी आपल्याला ही सिरप हे बनवण्यासाठी लागणार आहेत.
5 मिनिटं आपल्याला हे बनवण्यासाठी लागत आहेत, त्यातले 2 मिनिटं आपण इथे हे शिजवून घेतलेले आहेत 2 इन्ग्रेडियंट. म्हणजे सुरुवातीला कापूर शिजवण्यासाठी आपण 1 मिनिट लागलेला आहे आपल्याला, म्हणजे कापराचं पाणी यामध्ये असं आपण तयार करून घेतलं. त्यानंतर यामध्ये चहा पावडर टाकायची. सांगितलेल्या गोष्टी स्टेप बाय स्टेप टाकल्यामुळे यामधील घटक आहेत तर ते व्यवस्थित यामध्ये मिक्स होतात आणि आपल्या त्या केसांना, स्किनला त्याचे बेनिफिटसुद्धा खूप छान मिळतात. आता यामध्ये आपल्याला 2 मिनिट झालेले आहेत आणि त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपण याला छान चमच्याने असं व्यवस्थित ढवळून घ्यायचे, म्हणजे हळद व्यवस्थित मिक्स होते. जी आपण यामध्ये कापूर टाकला त्या कापरामुळे केसामध्ये असलेला डॅन्ड्रफ कमी होतो आणि कापूर जो आहे तो अँटी बॅक्टेरियल आहे. जिथे कुठे तुम्ही कापराचा वापर कराल तिथे तुमच्या घरामध्ये सुद्धा अगदी फ्रेशनेस येतो किंवा मग आपल्याकडे फरशी पुसताना सुद्धा आपण पाण्यामध्ये जर कापूर टाकला तर फरशीसुद्धा अगदी स्वच्छ आणि क्लीन होते. तसंच केसांमध्ये असलेला डॅन्ड्रफ किंवा मग त्यामध्ये धूळ वगैरे असेल तर ती पूर्ण क्लीन होण्यासाठी आपल्याला याची मदत होते. जर तुमच्या केसांमध्ये पूर्वीच्या काळी जर उवा वगैरे झालेल्या असतील तर केसांना कापूर लावला जायचा आणि तोसुद्धा तेलामध्ये छान बारीक करून तर ते तेल कापराचं केसांना लावलं तरी केसांमधील उवा ज्या आहेत त्या अगदी पूर्णपणे नाहीशा व्हायच्या. त्यामुळे आतासुद्धा केसांची जर पूर्ण डीप क्लिनिंग करायची आहे आपल्याला तर हे सिरप आपण नक्की बनवा आणि याने पोषण तर मिळेलच, पण थोडाफार डॅन्ड्रफ झाला असेल आणि जे बेजान झालेले म्हणजे रुखे आणि एकदम असे ड्राईड झालेले केस असतील, गुंतागुंत झालेले, ते सुद्धा अगदी छान त्याला पोषण मिळेल आणि चमकदार होतील, सिल्कीसुद्धा होतील. तर नक्की एकदा हे सिरप अशा पद्धतीने बनवायचं आहे. तुम्ही एकदा जरी बनवून बघाल ना तरी तुम्ही वारंवार हे सिरप घरच्या घरी नक्की बनवाल. पूर्ण ड्रायनेस कमी होतो याने. आता हळद आहे तर ह्या हळदसुद्धा अँटीबॅक्टेरियल आहे, तर आपल्या जखमेवर वगैरे हळद लावली की जखम पटकन बरी होते ना, तसंच आपल्या केसांमध्ये सुद्धा काही बॅक्टेरियाज असतील तर ते पूर्ण निघून जाण्यासाठी हळदीचा वापर आयुर्वेदामध्ये खूप जास्त प्रमाणात केला जातो. तर तसंच आपल्या केसांना घरगुती आपण हे बनवतोय, त्यामुळे नक्कीच आपण हळदीचा वापर इथे करतोय. फार जास्त महागड्या वस्तू नाही आहेत, घरात उपलब्ध असलेल्या वस्तू आहेत. नक्कीच तुम्ही सुद्धा हे सिरप या पद्धतीने बनवू शकता. मी आता हे टोटल 5 मिनिटं याला शिजवून घेतलं. त्यानंतर आता यामधली चहा पावडर पण छान शिजली गेली, हळदीचा रंग यामध्ये उतरला गेला आणि चहा पावडरमुळे याला रेडिश असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी गॅस पूर्ण बंद केला, मध्यम आचेवर याला शिजवलं तर पूर्ण ते आटून जाईल, त्यामुळे तुम्ही
कमी आचेवर याला शिजवून घ्यायचं. 5 मिनिटांनी ते बंद करायचा गॅस आणि हलकंसं कोमट झालं की याला असं गाळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी यामध्ये ॲड करून नंतर मी तवा जो आहे तो छान असा धुवून घेतला, म्हणजेच साधारण अर्धा कप पाणी मी पुन्हा त्यामध्ये टाकलं. तर बघू शकता फार जास्त इथे पाणी तयार झालेलं नाही आहे त्याचं, तर ते पूर्ण आटल्यामुळे काय होते, कमी होतं. आपण जेवढी क्वांटिटी टाकलेली आहे त्याच्या अर्धी क्वांटिटी त्यामध्ये तव्यामध्ये राहते, तर ते पाणी जे आहे ते आटलं जातं. आणि याचे गुणधर्म जे आहेत आपल्या केसांना पोषण देणारे ते देखील यामध्ये व्यवस्थित आहेत. फार जास्त याला पातळ आता करू नका. तर इथे बघू शकता अर्धा ग्लास होतो त्याच्यापेक्षा आता पाव ग्लास हे झालेला आहे आणि मी एका बाउलमध्ये चाळणीने याला चाळून घेतलं आहे, म्हणजेच अशा पद्धतीने. आणि हे red कलरचं पाणी तयार झालेलं आहे. कापसावरती घेऊन मी तुम्हाला याचा रिझल्ट दाखवला, अगदी रेडिश असं कापूस झालेला आहे. आता दुकानात मिळणाऱ्या वेगवेगळ्या मेहंद्या असतात त्यामध्ये कदाचित केमिकल असू शकतात, त्यामुळे फार जास्त रेडिश ते दिसतं. तर हे नॅचरल आहे, फार जास्त रेडिश दिसणार नाहीत केस, पण केसांना पोषण नक्की मिळेल आणि जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे रेडसुद्धा केस होणार आहेत, कारण यामध्ये चहा पावडर आपण वापरली आणि क्लिनिंगसुद्धा केसांची होते. तर इथे मी आता केसांना तुम्हाला दाखवते, थोडेसे ड्राय वगैरे झालेले होते केस मध्यंतरी, म्हणजे मागच्या 1-2 महिन्यापूर्वी, तर त्याला मी व्यवस्थित करण्यासाठी या सिरपचा वापर केला. तर त्यानंतर जो रिझल्ट मला दिसतोय तो खूप जास्त छान आहे, त्यामुळे तुमच्यासोबत ही रेमेडी मी शेअर केलेली आहे. अगदी घरगुती रेमेडी होती आणि तुम्हाला ती नक्की आवडेल असं वाटलं म्हणून मी तुमच्यासोबत हा उपाय शेअर करते. तर हे सिरप तयार झालेलं अगदी थंड करून तुम्ही केसांवर लावाल तरी चालेल, हाताने देखील लावता येईल किंवा मग ब्रशचा वापर करा आणि ब्रशने लावून घ्या. पण सगळ्यात महत्त्वाचं, केस तुम्ही स्वच्छ आधी करून घ्यायचे आहेत, म्हणजे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जे कोणते शॅम्पू तुम्ही वापरत असाल त्यापैकीच कुठलाही शॅम्पू वापरून तुम्ही हे केस स्वच्छ करू शकता आणि त्यानंतर स्वच्छ केसांवरती आपल्याला हे लावायचं आहे. तर हे पाणी जे आहे ते वेळोवेळी तयार करून त्याचवेळी संपवून टाकायचे, म्हणजे आता एका वेळी लागणार आहे तेवढंच पाणी लावू शकता आणि नंतरच हे सिरप संपलं की नंतर तुम्हाला मी पुढची स्टेप काय करायची ते पण सांगते. केसांना मी हलक्या हाताने व्यवस्थित लावले. केसांच्या बुडाशी जर तुम्ही हे सिरप लावाल तर नंतर येणारे जे केस आहेत ते सुद्धा अगदी छान चमकदार आणि सिल्की सुद्धा येतात. बऱ्याचदा वाढच खुंटलेली असते केसांची आणि ड्राय होतात केस, एका केसाला 2 केस फुटलेले असतात. अशा पद्धतीने केसांचा ड्रायनेस वाढलेला असतो. आपण त्याला ऑइल वगैरे वेळोवेळी लावत नाही केसांना, त्यामुळे सुद्धा केसांना पोषण मिळत नाही. ऑइल लावणंसुद्धा केसांना खूप जास्त गरजेचं असतं, आठवड्यातून एक वेळेस तरी. आणि त्यानंतर केसांना वेळोवेळी स्वच्छ करणं देखील गरजेचं असतं, नाहीतर आपल्याकडे प्रदूषण तर वाढलेलंच आहे, धुळीमधून प्रदूषण होऊ शकतं केसांवरती आणि नंतर आपल्या केसांचीसुद्धा खूप जास्त आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्यामुळे वेळोवेळी केसांची काळजी घ्यायची आहे. आणि हे सिरप केसांना लावल्यानंतर सगळीकडे एकसारखं लावायचं आहे, छान असा हलक्या हाताने केसांचा मसाज करून आपल्याला केस तसेच व्यवस्थित त्यावरती क्लचर एखादं लावून बांधून ठेवायचे आहेत. आणि आता इथे उरलेली जी काही चहा पावडर होती, म्हणजे जी आपण तव्यामध्ये शिजवून घेतलेला आहे हे सिरप, त्यामधून जी चहा पावडर उरली होती चहाच्या गाळणीवरती, त्याचा वापर करून आपल्या त्वचेसाठी आपण त्याचा फायदा करून घेऊ शकतो. या चहा पावडरला फेकून देण्यापेक्षा तुम्ही हातावरती लावा किंवा चेहऱ्यावरती लावू शकता किंवा मग तुमच्या पायांच्या बोटांनासुद्धा ब्लॅकनेस आलेला असेल थोडासा तर तो घालवण्यासाठी ड्राय स्किन असेल किंवा मग जाडसर स्किन काळी पडलेली असेल अशी हाताची बोटांची, तीसुद्धा अगदी छान ग्लोईंग होण्यासाठी किंवा यावरचा काळपटपणा दूर करण्यासाठी तुम्ही या चहा पावडरचा वापर करू शकता. शिजवलेली चहा पावडर आहे, अर्थातच तुम्हाला याचा वापर माहीत असेल. घरामध्ये आपली आजी वगैरे असेल तर ती आपल्याला सतत सांगत असते की वापरलेल्या चहा पावडरने हातपाय असे व्यवस्थित घासले तर ते छान क्लिनिंग होते, त्यावरती मॉइश्चरायझर लावल्यासारखा छान ग्लोसुद्धा येतो, म्हणजे ग्लोईंगसुद्धा होते. आता हे व्यवस्थित मी हातावर लावून घेतलं आणि त्यानंतर स्वच्छ हात धुवून घेतले. फरक नक्की जाणवला असेल तुम्हाला सुद्धा. ज्या ठिकाणी मी हे लावलं होतं तिथे अगदीच थोडंसं छान ग्लोईंग झालेलं आहे आणि नैसर्गिकरित्या जशी आपली स्किन असते तशी अगदी व्यवस्थित नॅचरल स्किन तुम्हाला दिसेल, ब्लॅकनेस पूर्ण दूर झालेला दिसेल.
त्यानंतर आपण जे ह्याच्यावरती अप्लाय करतोय ते आहे अगदी थोडंसं म्हणजेच एक चमचाभर गुलाबजल घ्यायचं आहे, 4-5 थेंब यामध्ये ग्लिसरीनचे टाकून हे सिरप तयार करायचं आणि हातावरती किंवा चेहऱ्यावरती लावायचं आहे. तर ही सेकंड स्टेप करायची आहे. आणि जर तुम्ही हा उपाय आठवड्यातून 2-3 वेळेस स्किनसाठी केला आणि केसांसाठी केला तर पूर्ण असा ड्रायनेस केसांचा निघून गेलेला दिसेल. आता या गुलाबजलमध्ये आणि ग्लिसरीनमध्ये मी थोडंसं ऑइल घेतले आणि केसाची आपली किती लांबी आहे, किती जास्त आपले दाट केस आहे त्यावरती हे सिरप तयार करायचे. जसं तेल लावतो केसांना त्या पद्धतीने ओल्या केसांवरती, म्हणजेच आपण जो आधी सिरप तयार केलेलं होतं आपण जे red कलरचं, आणि त्या सिरपनंतर केस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण हे जे आता गुलाबजल आणि ग्लिसरीनचं सिरप केलं आहे त्यामध्ये थोडंसं अगदी अर्धा चमचा एवढंच कोकोनट ऑइल टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला हे सिरप हळूहळू केसांवरती जसं तेल लावतो तसं ओल्या केसांवरती अप्लाय करायचे.
हे सिरप ओल्या केसांवरती लावल्यामुळे केसांना भरपूर शाईन येते आणि त्यामध्ये ऑइल टाकल्यामुळे चमकसुद्धा केसांवरती खूप छान येते, केसांना छान पोषण मिळतं. गुलाबजलमुळे आपले केस अगदी सुगंधित असे होतात आणि छान सिल्की सुगंधित आणि छान स्मूथनेस असा केसांवरती येईल. एकदा नक्की ट्राय करून बघा, ही अगदी सहज करता येईल अशी होम रेमेडी आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा करते. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, युजफुल वाटला असेल तर शेअरसुद्धा करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ
कोणकोणत्या गावात आणि कोणकोणत्या शहरात पोहोचलेला आहे ते. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी तुमचा अनमोल वेळ माझ्यासाठी देऊन पूर्ण बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.